Maharashtra काँग्रेसमध्ये राजकीय भूकंप. अशोक चव्हाणांचा काँग्रेसला रामराम. अद्याप भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला नाही, अशोक चव्हाणांची प्रतिक्रिया. 15 फेब्रुवारीला अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये प्रवेश होण्याची शक्यता, सूत्रांची माहिती. तर चव्हाणांसह काँग्रेसचे 15 आमदार भाजपमध्ये जाण्याची शक्यता. नांदेडचे 3 काँग्रेसचे आमदार अशोक चव्हाणांसोबत, जवळगावकर, हंबर्डे आणि अंतापूरकर चव्हाणांसोबत भाजप प्रवेश करण्याची शक्यता.
तुम्हाला एवढंच सांगू शकतो, आगे आगे देखिए होता है क्या.
आगे आगे देखो होता है क्या. चव्हाणांच्या भाजपात येण्याच्या चर्चांवर फडणवीसांचं सूचक विधान. काँग्रेसमधले अनेक दिग्गज नेते भाजपच्या संपर्कात, बावनकुळेंचा दावा. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले तातडीनं दिल्लीला रवाना, सोनिया गांधींची घेणार भेट, तर रायपूरला जाऊन राहुल गांधींशी करणार चर्चा. आदर्श घोटाळा लपवण्यासाठी अशोक चव्हाण भाजपमध्ये, उद्धव ठाकरेंचा घणाघात. तर काही वर्षांनंतर भाजपाध्यक्षही काँग्रेसमधून आलेला असेल, ठाकरेंचा निशाणा. आणि राजकारणात माझ्यासोबत दगाफटका झाला, पंकजा मुंडेंनी बोलून दाखवली सल, रामाप्रमाणे वनवास झाल्याचंही विधान.